नाशिक जिल्ह्यातील भगूर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जन्मगाव. दरम्यान या भागात या गावात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावानं थीम पार्क उभारण्याची घोषणा करण्यात आली होती. यासाठी चाळीस कोटींचा निधी देखील जाहीर करण्यात आला. मात्र दोन वर्षानंतरही या थीम पार्कचं काम सुरू झालेलं नाही. पाहुयात नेमकं प्रकरण काय आहे.
हे आहे नाशिकच्या भगूरमधलं स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान. याच ठिकाणी दोन वर्षांपूर्वी भव्य थीम पार्क आणि संग्रहालय उभारण्याची घोषणा तत्कालीन पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढांनी केली होती. यासाठी चाळीस कोटींच्या निधीची देखील घोषणा करण्यात आली. या थीम पार्कमध्ये स्वातंत्र्य ज्योत तसंच स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्वातंत्र्य लढाईतलं योगदान तसंच त्यांचं साहित्य, कविता यांचं पुस्तकालय उभारण्यात येणार होतं. मात्र हे उद्यान अजूनही तसंच आहे. थीम पार्कसाठी चाळीस कोटी जाहीर केले, त्यातले पंधरा कोटी मंजूर करण्यात आले. या पंधरा कोटींमधले केवळ दीड कोटी वितरित करण्यात आले. मात्र वितरित केलेले दीड कोटी गेले कुठे हे देखील गुलदस्त्यात आहे. थीम पार्कसाठी लागणारी जागा भगूर नगरपालिकेनं तातडीनं दिली, मात्र शासनानं ती अद्यापही ताब्यात घेतलेली नाहीये. थीम पार्कसाठी पंधरा कोटी रुपये मंजूर झाले असून त्यातले दीड कोटी रुपये वितरित झाले. मात्र हे पैसे गेले कुठे असा प्रश्न सावरकर प्रेमींना पडलाय.
भगूर शहरामध्ये जे सावरकर उद्यान आहे आणि सावरकर यांच्या जीवनावरती एक थीम पार्क महाराष्ट्र सरकार सुरू करणार आहे, त्याच्यासाठी चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि या सावरकर उद्यानापर्यंत सावरकर उद्यानावर आजपर्यंत अनेक कोटी रुपये खर्च झालेले आहेत. श्रेयवादाची लढाई आणि भ्रष्टाचाराचा बागुलबुवा या दोन गोष्टींमध्ये हे सावरकर थीम पार्क अडकलेलं आहे.
याच उद्यानावरून शिंदेंच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रमोद लासरे यांनी भ्रष्टाचाराचा आरोप केला. त्यामुळे गावकऱ्यांनी या प्रकरणी एसआयटी चौकशीची मागणी केल्याचंही त्यांनी म्हटलंय. उद्यानात जनतेसाठी कोणतीही सुविधा नसल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय.
मी पाचवीपासून बघतोय, पाचवी सहावीला आम्ही ह्या गार्डनमध्ये खेळायचो. त्यानंतर भविष्यात एक डेव्हलपमेंट व्हावी या अनुषंगाने भगूर नगरपालिकेने हे गार्डन डेव्हलप करायला घेतलं. परंतु आज माझं पन्नास वय आहे, म्हणजे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून याचं डेव्हलपमेंटच चालू आहे आणि कुठल्या प्रकारची सुविधा जनतेसाठी इथं मोकळी केलेली नाही आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. याची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जन्मगाव असलेल्या भगूर इथं सावरकर यांच्या नावानं थीम पार्क उभारण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी निधी सुद्धा जाहीर केला. मात्र अजूनही हे थीम पार्क पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे या थीम पार्कचं काम लवकरात लवकर करण्याची मागणी भगूर ग्रामस्थांकडून केली जाते. योगेश खरे, झी चोवीस तास, भगूर, नाशिक.
Zee चोवीस तास.